अ, कोल्हापूरच्या रस्त्यांबाबत आपण सातत्याने पाठपुरावा करत आहात. महापालिकेत बैठक घेतली, अधिकाऱ्यांना देखील सुनावलं, मात्र आता सर्किट बेंचनं लेखी म्हणणं मांडायला सांगितले रस्त्यांबद्दल. काय नेमकं?
बघा, ज्याचा त्याचा प्रत्येकाचा हा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ म्हणून आपण न्यायालयाकडे पाहतो. न्यायालयाकडे कोणी काय कोणी दाद मागितली तर त्यांना देखील लक्ष घालावं लागतं. मी एवढंच म्हणेन की ज्या वेळेला मी दोन हजार एकोणीसला निवडणुकीत पराभूत झालो तरी देखील मी न स्वस्थ बसता या शहरासाठी शंभर कोटी रुपये मंजूर करून आणले. बघा, हे शंभर कोटी रुपयाचा विषय जो आहे तो विधानसभेच्या वेळेला पण ऐरणीवर आला. वेळोवेळी त्यामध्ये माझी बदनामी करण्याचा प्रयत्न होतोय. मी काय माझं काय काम आहे हो? मी शासनाकडून पैसे मंजूर करून आणले कारण मी राज्याचा नियोजन मंडळाचा कार्याध्यक्ष आहे. कुठंतरी एक वेटेज असतं त्या पदाला आणि त्यामुळं माझ्या शहरात हा प्रश्न उपस्थित झाला म्हणून मी पैसे मंजूर करून आणले. आता हे अधिकाऱ्यांनी व्यवस्थित करून घ्यायला पाहिजेत का नाही? हे कॉन्ट्रॅक्टरांचा मुलाहिजा का ठेवला जातो? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक नागरिकांना यातली सत्यता माहीत नसती. आता शंभर कोटीमध्ये तीस कोटीचे रस्ते झालेत ना, यावेळेला पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात होता, पण तरी देखील विरोधकांच्याकडून नागरिकांच्या मध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतो. मी लवकरच या संदर्भात महापालिकेत बैठक लावणार आहे. रस्त्यांची स्थिती काय, एकूण रस्त्यापैकी किती रस्ते झालेले आहेत आणि हे रस्ते कधी होणार आहेत आणि याचा दर्जा चांगला असला पाहिजे, यासाठी अधिकाऱ्यांना देखील आणि त्या कंत्राटदारांना देखील योग्य त्या सूचना करणार आहे.
अ,